अन इष्टाचा कोकण
तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे. फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता निघालो आहे नाश्ता करायला आणि तिथूनच आम्ही परतीचा प्रवास चालू करणार आहोत. तर आता नाश्ता वगैरे करून कुणकेश्वर, गणपतीपुळे वगैरे करत आपण घरी जाणार आहोत. आम्ही ज्या हॉटेलला थांबलो होतो, रूम्स वगैरे घेतलेले, तो हा हॉटेल आहे. तर आता आम्ही सर्व एका हॉटेलला, आता बाजूचा आमचा हॉटेल आहे, तिथं नाश्ता करायला चाललो आहे. सर्वजण आता जमलेत तिथे आणि नाश्ता वगैरे करून आपण परतीचा प्रवास परत एकदा चालू करणार आहोत.
पाटा कोण बोलत नाही हो. आता नवीन घ्या.
जुन्या का नवीन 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 गवलन. आम्ही आलोय मालवण किल्ला. मालवण किल्ल्यामध्ये आता आपल्याला जायचं आहे. पाहता तो किल्ला, मालवण किल्ला, आणि आपल्याला या बोटीमधून जायचं आहे. तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात ही आपण मालवण किल्ल्यापासून करतोय. चला. बोट आलेली आहे, भारी बोट आहे. जीजस जीसस. हॅलो.
जॅकेट घ्या आणि पुढे चला.
मंडणगड, हॉटेल इच्छापूर्ती.
जॅकेट घ्या आणि पुढे चला.
चला द्या इकडे.
इकडे घ्या खाली.
इकडे घ्या आणि आता चला, पाच पाच बसा एका बाकड्यावरती, पाच पाच बसा. ओनली फाय फाईव्ह. चला आता चला. हो मॅडम, आता चला. चला होडी ऐका. सर्वजण आता चला, पाच पाच बसा एका लाईनमध्ये, पाच पाच बसा, नाही जमत नाही तर खाली उतरा, दुसऱ्या बोटीतून या. एका लाईनमध्ये बसा, पाच पाच, पाच पाच, फक्त पाच पाच.
गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शास्त्र शस्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय! जय भवानी!
दादा, आमचे 11:30लाच येणार. सर्वांनी एकत्रच थांबा.
हा.
एकत्रच फिरून या, मी इथेच भेटेन.
तुम्ही नाही येत?
मी नाही, मी आईसोबत थांबतो.
चालेल, ठीक आहे.
जा इकडून, जा इकडून, जा इकडून.
कुठून?
आल्या ये. आल्या ये. ए, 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 अनिकेत, ह्यांचा काढ, ह्यांचा काढ दोघांचा. मस्त बसले बाबा, इकडे स्माईल.
इकडून गेलो तर 5 रुपये तिकीट घेत.
माहिती मला.
मग आपण तिकडून चढलो ना तेव्हा.
चला, आता आम्ही थंडगार असं सरबत वगैरे पितोय.
मी तिकडे तोंड पण दाखवायला गेलो. शुगरवाला आहे ना, सोडा आहे ना, ए आगे.
चला, आलोय आता कुणकेश्वर मंदिर. लाल परी, लाल परी. मी आता आलोय कुणकेश्वर मंदिर. सध्या मंदिराचं मला वाटतं काम वगैरे चालू आहे. काट्या वगैरे लावले, पेंटिंग वगैरे असं काहीतरी काम चालू आहे. चला जाऊया मंदिरामध्ये. कदाचित जर फोटो शूट किंवा व्हिडिओ करायला अलाउड नसेल तर आपल्याला मंदिरातून दाखवता येणार नाही. पण आधी आपण बुटं वगैरे काढून घेऊ. इकडं सुंदर असं मंदिर.
नारळ दिलेला आहे तर मान्य करून घ्या. ज्यांचा काय धर्माचे काय गव्हर्नमेंट असतील, दोष असतील, तीर्थधामामध्ये घातले रुपये पाणी दाखवून त्यांच्या सगळे काय पाय आरोग्य द्या. तसा त्यांच्या कुटुंबात सुख शांती समाधान द्या, उद्योग धंद्यामध्ये द्या. काही अडचण असतील त्या दूर करा. त्यांचे मनोरथ पूर्ण करून त्यांच्या आयुष्यामध्ये उद्योग धंद्यामध्ये, नोकरी धंद्यामध्ये द्या. कुटुंबाचं आरोग्य, मुलांचं आरोग्य, आई वडिलांचं आरोग्य द्या. मुलांच्या शिक्षणाच्या द्या, शिक्षणामध्ये नोकरी धंद्यामध्ये द्या. मुलाबाळा नोकरी धंदा आशीर्वाद सांभाळून बरोबर रक्षण करून अनेक त्यांच्या अडचणी असतील त्या बाजूला करून काळजी कामं पूर्ण करून ज्यांचा काय व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, नोकरी धंदा असेल, त्याच्यात यश त्यांच्या जे मनातली जे इच्छा असतील त्या पूर्ण करून घरामध्ये सुख शांती समाधान द्या. एखाद्या कुटुंबात मुलाबाळा करून.
ऐकत नाही पोरगा, अक्का उचललाय.
ठीक आहे, शेगडी घ्या.
बाई.
हे आमच्या आचार्य आजचं जेवण म्हणजे काल पण बनवला होता. आज काय आचार्य मेनू काय आपला?
आज मेनू हा ढोकळा खायचा सगळ्यांनी चावून. करा करा एक बारगी.
शेगडी वगैरे सर्व घेतलेली आहे.
हे घ्या भाजी.
बाबा, आपली का गोटरी काढा.
चला मटर सोलायला बसला, बायकांनी मटर सोलायला बसा.
हे अनिकेता, इकडे काढ.
तर मित्रांनो इकडं आमची तयारी चालू आहे. आम्ही पुलाव भात बनवणार आहोत व्हेज, कारण गणपतीपुळे मंदिर वगैरे जायचं आहे, त्यामुळे आपण पुलाव भात.
गोबिल करायला पण नाही रे चावल.
हो पुलाव भात आहे ना? हां पुलाव भात.
कोण या बॉडी बिल्डर
चला आलो आलो चला. इकडे तयारी चालू झालेली आहे.
जास्त डीप जाऊ नका,
नाही मी आहे ना काढायला, मी नाही आंघोळ जाणार मी.
नाही तर मोरेला पाठवायला पावसाळ्यात एक नारळ देईन भाऊ. पावणे जा अजून डुबू.
आता तुम्ही मंडळी आता जेवण तयार झालेलं पुलाव.
कांदा आणि लिंबू कापा खा.
चला बटाटा दादा.
थोड्याच वेळात जेवायला बसतोय.
हे निकिता उठ वाट चल.
ए प्रतीक्षा, तुला बघूनच परत मागे बघायला कोण आला नाही पाहिजे.
या रे
असा वाट.
आईला द्या, आईला द्या मॅडम इकडे माझ्याकडे. जा, बस जा, बस जा तिथं.
चला आता
भाजी नाही, पनीर शिजत ना.
सुरुवात करूया. वाढायला बा कोण माणूस आहे.
चांगला झाला असला तर एकदाच खा आणि खराब झाला असला तर दोनदा खा.
ती पनीरची भाजी पण वाढून घ्या कोणतरी.
पनीर द्या, हे पनीर घ्या, पनीरची भाजी.
पनीरची भाजी घे जरा, पनीर जरा एक शिजू दे जरा, शिजते शिजते जरा 2 मिनिटं जरा हळूहळू का पनीरची भाजी
ठीक आहे. ए एखादं पनीरची भाजी द्यायला
ए पनीरची भाजी कोणाला पाहिजे?
होते.
विनोदच्या पोराला बघतोय तो, घे.
आणि तुला पाहिजे काय?
पप्पासला विचार.
पप्पाला विचार, पप्पा.
झाले संपले काय?
आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता कुठला स्पॉट आहे?
आता आपण देवगळी बीच.
देवगळी बीचला चाललोय. आम्ही जातो दुरून, ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साज घालती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती, मल्हारवाणी मोतियांच्या. देवा देवा मी जातो बोल धमाल, बोल धमाल. चला रे, चालत जायचं आपल्याला.
आता काय मजा करायची ती इथंच करा. इथं काय खाली पाण्यात आंघोळ ज्याला करायचं, पण ते आंघोळ करण्याच्या लायकीचं नाही आहे. डीप आहे पाणी.
मग
जाऊ द्या ना, तुम्ही काय नाही म्हणताय. ज्याला फिरायचे त्याला एन्जॉय करू द्या ना.
एक नंबर व्ह्यू बघा दिसतंय, एक नंबर. तर मित्रांनो, बीच बघा, एक नंबर बीच आहे. छोटासा बीच आहे पण फोटोशूटला वगैरे जबरदस्त असा बीच इकडं. हा, 1 2 3.
लाल्याला फुल घे, लाल्याला. लाल्याला फुल घे. फेसबुकवर
केलाय ते.
कालच्यापासून हीच त्याची स्टेप आहे. होय मोरे, मोरे, कालच्यापासून हीच त्याची स्टेप आहे नाचायची.